या उन्हाळ्यासाठी ब्रिदेबल आणि कम्फर्टेबल आणि आपल्या शरीराला थंडावा निर्माण करणारे कपडे.
शिवाय माझं वजन पण जरासं वाढलं आहे, त्यामुळे मग साईजला सुद्धा जरासे मोठे कपडे घेतले.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि खूप गरम होत आहे. या सगळ्या गोष्टी तर आहेतच, आपण शरीराची आतून जसं की भरपूर सारं पाणी पिऊन, त्यानंतर खूप सारे हेल्दी ज्युसेस किंवा सरबतं घेऊन इंटरनली आतून शरीराला नरिश करतो किंवा हायड्रेशन प्रोव्हाइड करतो. परंतु तितकंच महत्त्वाचं आहे आपण आपली बॉडी जितकी जास्त घाम प्रोड्यूस करते उन्हाळ्यामध्ये, म्हणजे इचिंग होतं बऱ्याचदा, काही जणांना घामोळे येणं, अशा खूप साऱ्या गोष्टी होतात आणि सेम इश्यू म्हणजे प्रत्येकाच्याच घरात होतच असतात. आणि उन्हाळा जसं जसं आत्ता आपण पाहतोय पावसाचं प्रमाण आणि या सगळ्या गोष्टी, जरच वर्षीचा उन्हाळा नको नकोसा होतो, तर अशा वेळी काही गोष्टींच्या मदतीने आपण आपला उन्हाळा नक्कीच सुसह्य करू शकतो. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल मला वैयक्तिक असा वाटतो की कॉटनचे कपडे जे असतात ते खूप जास्त बेनिफिशियल ठरतात आपल्या स्किनसाठी, कारण ते स्किन फ्रेंडली असतात. दुसरी गोष्ट घाम शोषून घेतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कम्फर्टेबली दिवसभर ते अगदी विनासायास व्यवस्थित वेअर करू शकतो. कॉटनचे कपडे हे कुठल्याही सीझनमध्ये कुठल्याही ऋतूमध्ये चांगलेच आहेत, पण त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर <laughs> वरदान म्हणायला हरकत नाही. ब्रिदेबल आणि कम्फर्टेबल आणि आपल्या शरीराला थंडावा निर्माण करणारे कपडे आणि जास्तीत जास्त कम्फर्टेबल असणारे म्हटलं तर कॉटन. जो काही माझा समर कॉटन कुर्तीजचा haul आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. I hope की तुमच्यापैकी काही जणींना नक्कीच आवडेल. आणि मला हे जे कपडे रिसीव्ह झालेले आहेत तर हे झालेले आहेत, इन्स्टा पेज आहे ला सॅफिनेरी म्हणून, त्या पेजकडनं, आणि त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे कॉटन कुर्तीजमध्ये पण आहे, शिवाय सिल्क आणि अदर भरपूर सारी व्हरायटी त्या ठेवतात. पण तुम्हाला आज मी कॉटन दाखवणार आहे, तर चला लगेच सुरुवात करूया. खोलून दाखवते तुमच्या समोरच मी पार्सल खोलणार आहे.
जो नंबर स्क्रीनवर दिला आहे तिकडे तुम्ही त्यांना डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या रेफरन्सने गेलात तर दहा टक्के ऑफ आहे, शिवाय फ्री शिपिंगसुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलं.
तर पार्सल आपण ओपन केलंय, चला मी दाखवते तुम्हाला वन बाय वन एक एक kurti कशा आहेत काय नाही. माझ्याकडे जे कलर नव्हते तेच मेन म्हणजे <laughs> रिसीव्ह झालेले आहेत. बहुतेक ताईंनी पाहिलं असेल की हे कलर नाही आहेत तर ते सेंड करू म्हणून. So thank you so much once again ताई की तुम्ही एवढ्या सुंदर कुर्तीज मला पाठवलात. आणि खरं सांगू का, या सगळ्या कुर्तीज ज्या आहेत त्या खूप जास्त महाग नाही आहेत, प्रत्येकाला अफोर्ड होतील अशा हिशोबानेच आहेत. आणि ही मीडियम साईज आहे. मला थोडंसं म्हणजे कसं स्मॉल साईज म्हटलं की शोल्डरमध्ये मला येत नाही आणि मीडियम साईज घेतली की शोल्डरमध्ये येते, पण थोडीशी लूज होते तर अल्टर करावी लागते. तर मी हे अल्टर करून घेईल. पण तत्पूर्वी कॉटन म्हटलं की एक काळजी आपल्याला घ्यावी लागते, ते म्हणजे कपडा पाण्यात घालायचा मिठाच्या किंवा असंही तुम्ही पाण्यामध्ये घालून मग तो पिळून घेऊन वाळू वाळू द्यायचा आणि त्यानंतर तो कपडा श्रिंक होतो, कॉटन आकसतो. त्यामुळे मग डिरेक्टली नवीन ड्रेस कधीच फिटिंगला द्यायचा नाही, नाहीतर मग तो खूप जास्त फिट्ट होतो परत पाण्यात घातल्यास. त्यामुळे एकदा त्याला छानपैकी सुकवून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला किती हवं आहे अल्टर करायचं त्यानुसार करू शकतो. सो चला बघूया. पहिली kurti ही आहे, पाहू शकताय अशा पद्धतीची आणि ब्लॅक आणि थोडंसं क्रीम कलर आहे आणि स्लीव्ज थ्री फोर्थ आहेत. हे बघा, ही अशी आहे आणि या इथं हे अशा पद्धतीचं हे वर्क आहे, म्हणजे खूप छान आहे असं. तर बघा, तुमच्यापैकी काही जणींना उन्हाळ्यासाठी जर काही खरेदी करायची असेल किंवा कॉटनच्या कुर्तीज वगैरे घ्यायच्या असतील तर तुम्ही ताईंचं इन्स्टा पेज आहे ला साफिनेरी, तर तिकडे जाऊन तुम्ही त्यांना डी एम करू शकता. तुम्हाला कुठल्या टाईपच्या आवडतात ते तुम्हाला तुम्ही सांगू शकता, तर तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्हाला नक्कीच तुमच्या ॲड्रेसवरती पाठवतील. आणि मेन गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे क्वालिटी, तर ती तरी मला खूप छान वाटते कारण कपडा खूपच सुंदर आहे आणि डिझाईन ही अशी आहे. तर इकडे तुम्हाला दिसेल पॅरलल की कसा वाटतोय हा ड्रेस, मी वेअर करून दाखवेनच तुम्हाला. हा पण थोडंसं इग्नोर करा कारण की फिटिंग केलेलं नसेल, नवीन आहे असं ॲज it is me wear करणार आहे. त्यानंतर मी मला काही कारणास्तव आता कपडे लागणारच होते कारण माझे पहिले जे कपडे आहेत ते मला टाईट होतात, सो ते मला थोडंसं परत उकलायचे हे ते करण्यापेक्षा कॉटन पण आहे, थोडे सैलसरच बरे. आणि मला जेवढी हवी तेवढी मी याचं काही जे अल्टर आहे ते करूनच घेईन, पण त्या अगोदर मी इथं वेअर नवीन असताना करून दाखवते, जेणेकरून म्हणजे असं नको वाटायला की किती लूज आहे वर्षाताई, असा कशाला घेतलास, तर मला लूजच हवा आहे का ते तुम्हाला अपकमिंग व्लॉगमध्ये समजेल. सो हा पहिला असा आहे, बॅक याचा असा आहे आणि स्लीव्ज ह्या अशा आहेत. डिझाईन पण छान आहे आणि कपड्याची क्वालिटी खूप छान आहे, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, कारण की आपल्याला दिवसभर कॅरी करायचे असतात असे कपडे आणि त्यावेळी ते आपल्या त्वचेशी डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येतात. बऱ्याच जणांना कपड्याची क्वालिटी हलकी असेल किंवा मग थोडंसं पॉलिस्टर मिक्स असेल तर रॅशेस येऊ शकतात, रेडनेस होते, इचिंग होते, पुरळे येतात. त्यापेक्षा बऱ्या चांगल्या कॉटनमध्ये इन्व्हेस्ट करणे कधीही चांगलं. आणि याच्यावरती तुम्ही ब्लॅक लेगिन्स पण वेअर करू शकता किंवा अपोजिट कुठलेही तुम्हाला याच्यावरती सूट होईल व्हाईट सोडून.
त्यानंतर सेकंड नंबर आहे ही. हा पण कलर माझ्याकडे कधीच नव्हता. सो आणि शेवटी मी तुम्हाला सांगेल की मला सगळ्यात जास्त कुठली आवडली ते पण. तर हा असा कलर आहे, पाहू शकता किती सुंदर आहे. असं काय म्हणता येईल याला, केळीच्या रंगासारखा की पिस्ता कलर, पिस्ता कलर आहे मे बी हा. आणि मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा एक्झॅक्ट हा कुठला कलर आहे ते. मला तरी पिस्ता कलरच वाटतोय, कारण एकदम डार्क पोपटी पण नाही आहे किंवा केळीच्या पाना इतका गर्दही नाही आहे, पण पिस्त्याचे जे आतला कलर असतो तशा टाईपमध्ये लाईट आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त भडक कपडे घालण्यापेक्षा असेच सुदिंग असावेत असं वाटतं आपल्याला. सो पाहू शकताय पुढचं हे अशी डिझाईन आहे याची गळ्याची. हे बघा गुंड्याची डिझाईन दिली आहे त्यांनी आणि इथं पण दोरा वर्क आहे.
तर त्यांच्या इन्स्टा पेजवरती पण डी एम केला तरी त्या रिप्लाय करतील, पण कधी कधी वेळ लागू शकतो. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आलं की डिरेक्टली कॉन्टॅक्ट करा, कॉल करू शकता किंवा तुम्ही व्हॉट्सअपसुद्धा करू शकता त्यांना.
जास्त रेट नाही आहे कुर्तीजचे, आता खोलून दाखवते. ही बघा, ही अशी आहे आणि अगदी लेंथ वाईज पण खूप छान सुंदर आहे. आणि याच्यावर व्हाईट लेगिन्स अप्रतिम जाते. ह्या अशा पद्धतीच्या स्लीव्ज आहेत आणि सुंदर असं म्हणजे पानाचं फुलाची डिझाईन आहे. कपडा पण छान आहे याचा, प्युअर कॉटन आहे अशी आहे. तर ही पण इथं दाखवते मी तुम्हाला कशी वाटते. मला तर माझ्या पडद्याला मॅच व्हायली असं वाटते. <laughs> हे बघा, है ना.
<laughs> हो.
तर आता यानंतर तिसरी दाखवते. यानंतरची kurti ही आहे, पाहू शकताय. हा पण कलर माझ्याकडे नव्हता आणि तुम्ही म्हणाल की ह्या मी चॉईस केल्यात, तर असं अजिबात नाही, ताईंनी स्वतः चॉईस करून पाठवल्यात. सो मला विशेष वाटतं की त्यांना कसं काय समजलं की माझ्याकडे हे कलर नाही आहेत. आणि मीडियम साईजच आहे ही पुन्हा, कारण मी तुम्हाला सांगितलं काय इश्यू होत होते. कॉटन हळूहळू आकसतं, त्यामुळे थोडंसं फिटिंग करताना पण काळजीपूर्वक. आता मग अशी दोन ज्या मी दाखवल्या त्यापेक्षा ह्याचा जो गळा आहे तो थोडासा डिफरंट आहे, कारण ते अशा वेगळ्या होत्या आणि हे कॉलर टाईप असल्यासारखं, कॉलर पण नाही आहे पण बंद एकदम असं आहे, पाहू शकताय. आणि कपडा पण छान आहे हा. शिवाय इथं थोडंसं एक गुंडीसारखं हे केलं आहे, म्हणजे खूप सुंदर वाटतंय ते. आणि बटन बटन टाईप आहे आणि थोडंसं इथं अशी डिझाईन आहे.
उन्हाळ्यासाठी एकदम बेस्ट आणि कलर पण बेस्ट, एकदम फ्रेश वाटलं पाहिजे अशा टाईपचं. हे बघा, याच्या स्लीव्ज पण थ्री फोर्थ आहेत. मला तर वाटत नाही याला मला अल्टर करावं लागेल म्हणून, है ना? अल्टर करायची गरज वाटत नाही मला तरी.
हो. कलर फ्रेश आहे एकदम.
कलर पण सुंदर आहे. माझ्याकडे हा कधीच नव्हता.
हां.
तो एक मी यूज केलेला आहे जो मी सुरुवातीला दाखवला, पण त्याच्यामध्ये पॅटर्न माझ्याकडे आंब्रेला पॅटर्न होता. कलर तोच, फक्त पॅटर्न वेगळा आणि कपडा मात्र एवढा काही छान नव्हता, तो अवरेज होता. पण हा कपडा छान आहे, ब्रँडेड आहे. अशा स्लीव्ज आहेत आणि हा असा ड्रेस आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे इथंपर्यंत हे असं आहे आणि इथे कट आहे, इकडे पण कट साईड आहे, साईड कट आहे, सेंटरला पण थोडासा कट आहे आणि या बाजूला पण.
खूप छान दिसेल कलर.
म्हणजे माझा एक चॉकलेटी कलरचा अशातच आहे, फक्त त्याचं जे सूत आहे ते सिंथेटिकमध्ये येतं, हे जे आहे ना ते प्युअर कॉटनमध्ये येतं. सो याला मला अल्टर करायची गरजच भासेल असं वाटत नाही. मी तुम्हाला हा लगेच वेअर करून दाखवू शकते. इथे पाहू शकते कसं वाटतं ते. आणि यातला कुठलाही तुम्हाला एखादा पीस आवडला तर नक्की त्यांशी कॉन्टॅक्ट करा. सगळ्या डिटेल्स त्यांच्याविषयीच्या मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, शिवाय स्क्रीनवरती पण देते, जेणेकरून तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करणं सोपं जाईल. शेवटचा हा असा कलर आहे, म्हणजे थोडासा याच्यामध्ये ब्ल्यू शेड मिक्स आहे आणि मस्त आहे कलर हा पण. आणि याचं पुढचं जे वर्क आहे ते माझ्याकडे टिकली वर्कवालं नव्हतं आणि बघूया खोलून कसं आहे ते. एम साईजमध्येच आहे हा पण. मी फक्त साईज सांगितली होती त्यांना, त्यांनी त्यांच्याकडे जो नवीन लॉट आला ते पाठवलेत आणि वरचेवर एकदम म्हणजे फ्रेश असेच कपडे त्या ठेवतात, त्यामुळे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ते तुम्हाला पाठवतात. सो नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांशी. हे बघा, हे अशा पद्धतीचा याचा गळा आहे आणि कपडा हातात घेतला ना अगदी असं कॉटन कमी आणि मलमल जास्त वाटतोय मला, एवढा सॉफ्ट आहे. अशी डिझाईन आहे, म्हणजे अगदी सोबर आहे. मीडियम साईज घेतलाय मी, तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग नक्कीच मागवू शकता. असं सॉफ्टनेस आहे किंवा कसल्याही प्रकारचे इरिटेशन होणारे खरबरीत असे कपडे नाही आहेत. शिवाय मला तरी वैयक्तिक कलर्स पण खूप आवडले. या व्यतिरिक्त सुद्धा खूप सारे कलर्स आणि खूप साऱ्या साईज अवेलेबल आहेत. सो हे बघा, हे अशा पद्धतीने याचा गळा आहे आणि इथं बटन्स आहेत, फक्त ते शोसाठी आहेत, ओपन नाही होत. आणि अशी डिझाईन आहे. हे बघा, असे. आणि हे खरबरीत नाही आहे, जरी हे टिकली वर्क असलं ना तरी हे टोचत अजिबात नाही. आतल्या बाजूने असल्यासारखं आहे हे वर्क आणि दोऱ्यामध्ये केलेलं आहे. त्यानंतर ह्याच्या स्लीव्हसुद्धा थ्री फोर्थ आहेत आणि हे कम्फर्टेबल आहे, म्हणजे हात काळे होत नाहीत काही नाही. मला तरी रेग्युलर वापरायला थ्री फोर्थच बरं वाटतं, कारण एवढ्या स्लीव्हचे असतील तर मग ते उन्हाळ्यामध्ये टॅनिंग वगैरे बरंच होतं आणि आपण प्रत्येक वेळी सनस्क्रीन लावूनच बाहेर जाऊ असं पण होत नाही. खरं लावतो चेहऱ्यापुरतं, पण हाताला पण लावायचं एवढं कुठे लक्षात राहतं आणि त्यावेळी मग हे बेस्ट आहे. आणि सनरेज जे आहेत तर ते बरोबर, म्हणजे असं म्हणतात की उन्हाळ्यामध्ये काळा कलर किंवा डार्क कुठलाही शेड यूज करू नये, त्याच्याने सनरेज आपल्याला म्हणजे हीट क्रिएट करतात, जास्त उष्णता वाढते, जे आपण ॲक्च्युली वेअर केले पाहिजेत हिवाळ्यामध्ये. आणि कॉटनचे कपडे त्याच्यामध्ये लाईट कलर असेल जसं की व्हाईट वगैरे शेड, तर तो याच्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे मग तितकं जास्त असं ते भाजल्यासारखं पण होत नाही आणि कूल इफेक्ट देतात. हे पाहू शकताय, हे अशा पद्धतीने आहे आणि इकडे साईडला कट आहे या बाजूला आणि या बाजूला अशा पद्धतीने. याच्यावरती ब्ल्यू, व्हाईट आणि ब्लॅक तिन्ही पण लेगिन्स चालतील किंवा तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग वरती कुठलं लोअर वेअर करायचं हे तुम्ही ठरवू शकता. सो बघा हे असे आहेत आणि तुम्हाला जर आवडलं तर नक्की ताईच्या पेजला व्हिजिट करा आणि त्यांना म्हणजे तुम्हाला कुठल्या टाईपचे आवडतात ते सांगा. मला तरी वैयक्तिक खूप जास्त आवडलेत आणि मी जसं मागच्या एका महिला दिनाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ज्यांच्या कुणाचे घरगुती लघु उद्योग असतील, काहीही असेल की छोटंसं शॉप असेल, कुठलंही काही असेल तर मी नक्की प्रमोट करेन. सो मी माझे माझे जे काही शब्द दिलाय तो पाळते. तर बघा आपल्याकडनं थोडीशी का होईना मदत पुढच्या एखाद्या व्यक्तीला होत असेल तर करायला काहीच हरकत नाही, कारण एकदम रिझनेबल शिवाय एकदम सुंदर क्वालिटीचे कपडे जर आपल्याला घरबसल्या एवढ्या छान प्राईजमध्ये मिळत असतील तर का नको परचेस करायला. बाहेर जाऊन दगदग करण्यापेक्षा नक्कीच ताईचं पेज एकदा व्हिजिट करा. सगळ्या डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. सो चला आता मी तुम्हाला हे इकडच्या बाजूला वेअर करून दाखवते कसे आहेत काय नाही ते. आणि येस, तर यापैकी तुम्हाला कुठली kurti सगळ्यात जास्त आवडते ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आत्ता ज्या काही कुर्तीज मी तुम्हाला दाखवले त्यातली एखादी माझ्याकडे पूर्वी होती का किंवा नवीनच आहेत का, काय काय नेमकं, म्हणजे कारण खूप दिवसापासून तुम्ही माझे ब्लॉग पाहताय, सो एखादी रिपीट झाली असेल ते सुद्धा मला सांगू शकता आणि तुमच्या आवडीची सुद्धा याच्यातली नक्कीच सांगा. तर आवडला का तुम्हाला माझा हा छोटासा चार कुर्तीचा kurti haul ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच अजून एका नवीनशा व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.